येवल्यात पोळ्याच्या सणाला पारंपरिक मानाचा राजाची मिरवणूक प्रथेप्रमाणे शिंदे घराण्याकडे पहिला मान. येवला शहरासह तालुक्यामध्ये पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गंगा दरवाजा भागातून पोळ्याची मिरवणूक काढण्यात आली. बळीराजा कितीही त्रास झाला तरी ऋण काढून का होईना, यांत्रिक युगामध्ये बैलाचे महत्त्व कमी होत चालले असताना आपल्या लाडक्या सर्जा राजाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शहरातील ॲडव्होकेट माणिकराव शिंदे पाटील यांच्या कुटुंबातील पहिला मानाचा बैल असून गंगा दरवाजा येथे हा मानाचा बैल आल्यानंतर मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी भास्कर शिंदे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून पूजन करण्यात आले. या प्रसंगी अरविंद शिंदे व परिसरातील बैल या ठिकाणी एकत्र होऊन बैलपोळा साजरा करण्यात आला.
आज सालाबादप्रमाणे यावर्षी देखील बैलपोळ्याचा सण हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. येवल्याची परंपरा आहे. आमच्या शिंदे पाटील घराण्याला हा मान आहे. अनेक सण हे जे येवल्यामध्ये गेली 350 वर्षापासून आमचे पूर्वज राजे रघुजी बाबा यांनी जे येवलं वसवलेलं आहे, तेव्हापासून वेगवेगळ्या सणाचा मान वेगवेगळ्या परिवारामध्ये आहे. जसं गणपतीचा मान लोणारी समाजात आहे, तसं बैलपोळ्याचा मान हा शिंदे परिवाराचा आहे आणि आमच्या शिंदे परिवाराचा मोठा घर आणि आज त्याचं प्रतिनिधित्व करणारे माझे पुतणे भास्करराव शिंदे हे आज या बैलपोळ्याच्या मानानिमित्त मिरवणुकीने सर्व शिंदे परिवाराचं या ठिकाणी हजर आहेत. आपण सर्व येवलेकर निश्चितपणे या वर्षीचा पोळा आनंदात साजरा करत आहोत, कारण या वर्षी चांगला पाऊसमान आहे, पिकही चांगले आहेत. तेव्हा या बैलपोळ्याच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देखील देतो. आणि आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार तर्फे या ठिकाणी जो शहर अध्यक्ष योगेश भाऊ सोनवणे आणि इतरांनी जो सत्कार शिंदे परिवाराचा केला त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो.
धीरज भाई.
राजे आले.
तो बैल पुढे चालतो, माणूस त्याच्या मागे.